पुण्यात दिवसाढवळ्या झालेली शरद मोहोळची हत्या, नंतर उल्हासनगर येथे आमदारांनीच केलेला गोळीबार, त्यानंतर दहिसर येथे फेसबुक लाईव्ह दरम्यान झालेला गोळीबार आणि आता नागपूर येथे. तर नागपूर येथे प्रेस फोटोग्राफरवरती घरात घुसून गोळीबार करण्यात आला आहे. स्क्रीनवरती दिसणारे दृश्य पहा, यामध्ये एक युवक घरातून बाहेर येताना दिसतोय. नागपुरात सदर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राजनगर येथे एकाची बंदुकीच्या गोळ्या घालून हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विनय पुणेकर असं मृतकाचं नाव आहे, तर ते जुने फोटोग्राफर असल्याची माहिती आत्ता मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विनय पुणेकर हे घरी एकटे असताना एक व्यक्ती आला आणि सायलेन्सर लावलेल्या पिस्तलने त्यांच्यावरती गोळ्या झाडून गेला. याबाबतची सविस्तर माहिती आपल्या रिपोर्टरकडून जाणून घेऊया.
गेल्या काही दिवसांमध्ये नागपुरात सातत्यानं जे आहे खुनाचं सत्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. आजसुद्धा नागपुरातील सदर पोलीस स्टेशन अंतर्गत जो राजनगर भाग आहे त्या भागामध्ये अशाच पद्धतीनं विनय पुणेकर म्हणून जे आहे, जे अनेक वर्ष प्रेस फोटोग्राफर म्हणून काम करत होते, त्यांची घरात घुसून हत्या करण्यात आली. साधारण 12:30 वाजताच्या सुमारास एक इसम त्यांच्या घरामध्ये घुसला आणि त्याने गळ्यावर गोळी जाळलेली आहे, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची जी माहिती आहे ती पुढे येत आहे. पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करते आहे. या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात जो आहे पोलीस बंदोबस्त सध्या पाहायला मिळत आहे. त्यांच्या जे मृतदेह होतं ते मृतदेह जे आहे हॉस्पिटलला नेण्यात आला आहे शवविच्छेदन करण्यासाठी, तसेच फॉरेन्सिक जे आहे ते तपासणी केली जाणार आहे. नेमका काय वाद होता आणि तो तरुण कोण होता याचा शोध सध्या पोलीस घेते आहे. पोलिसांच्या हाती CCTV सुद्धा लागलेला आहे, त्यामध्ये एक जो आहे तरुण येताना दिसतो आणि तो घरातून बाहेर निघताना सुद्धा दिसतोय. त्यामुळे हा तरुण कोण होता, त्याच्या मागे नेमकं या हत्येमागे काय कारण आहे, या सगळ्याचा जो तपास आहे जे पोलीस करतायत. पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी जे आहे DCP Rahul Madane sir असो की त्यापेक्षा आणखी वरिष्ठ अधिकारी, सगळ्यांनी या घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. आणि खरं तर भर दिवसा ही घटना जी झालेली आहे, हत्येची घटना झाली आहे, गोळीबार झालेला आहे, मात्र याचा कुठेही आजूबाजूला आवाज न झाल्याचं सुद्धा जे आहे स्थानिक किंवा घरातील आजूबाजूला राहणारे जे आहे ते सांगतात. त्यामुळे कुठेतरी ही बंदूक जी होती ती सायलेन्सर वापरली होती का अशा सुद्धा पद्धतीची जी चर्चा ऐकायला मिळते आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं होत असलेल्या हत्येच्या किंवा खुनाच्या घटनामुळे नागपूर पूर्णतः हादरलेला आहे. आणि अशा परिस्थितीत आज भर दिवसा एका इसमाची हत्या झाल्यानंतर पोलीस आता त्या आरोपीला किती वेळात अटक करतील याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागले आहे. मात्र विनय पुणेकर हे गेले अनेक वर्ष प्रेस फोटोग्राफर म्हणून काम करत होते. ते नागपुरातील राजनगर भागात एकटेच या ठिकाणी राहत होते आणि सध्या जी माहिती मिळते आहे त्यांचा कोणाशी वाद होता काय होता याचा सगळा जो तपास आहे पोलीस विभाग करतोय.
पण या घटनेनंतर Nagpur police माध्यमांशी बोलताना काय म्हणाले तुम्हीच ऐका.
नाही, सध्या आतापर्यंत आम्ही जे काही प्राथमिक आम्हाला आहे, काही फुटेज मिळालेत, काही फोटो मिळालेत, त्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि पुढे त्याचं निश्चितच आम्ही कारण मिळेल की का कोणत्या कारणाने हा घटना घडलेली आहे.
सर, हे जे बॅक
एक तरुण दिसतोय त्याच्यामध्ये काय
त्याच्या अनुषंगानेच आम्हाला काही फोटोग्राफ्स मिळालेले आहेत आणि आम्ही जे CDR जे मृतकाचा मोबाईल पण आम्हाला मिळालेला आहे, त्याच्या अनुषंगाने सकाळपासून कोणी कॉल केलेले आहेत, कोण आलेले आहेत, कोण भेटाय येणार होते, या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
हे जे पुणेकर आहे एकटे राहत होते का इकडे, काय काय माहिती?
प्राथमिक माहिती तशीच आहे की एकटे राहत होते. आणखीन इतर आम्ही संबंधित नातेवाईकांची आणखीन चौकशी केलेली नाही आहे, त्यांची बी चौकशी करू.
कशा पद्धतीने झालेली आहे गोळी मारून काय सायलेन्सर होता बंदुकीवर असं बोललं जातं.
नाही, आणखीन आतापर्यंत माहीत नाही, त्याच्याबद्दल सांगता नाही येणार, पण प्राथमिकचं दिसते की गोळी गळ्यावरती मारलेली आहे आणि त्याच्या प्रकारची खाली केस पण त्या ठिकाणी स्पॉटला मिळालेली आहे.
सर, त्यांनी आपल्या कुठल्या मित्रासोबत शेअर केलं होतं की त्यांच्या झगडा चालू आहे, काही मुलांसोबत चालू आहे, तर काय त्याच्याबद्दल समोर आलं?
नाही, आणखीन आम्ही त्या तोपर्यंत पोचलो नाही. प्राथमिक जी माहिती आहे की आम्हाला प्राथमिक हे की आरोपी डिटेक्ट होणं महत्त्वाचं आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास पथक तयार केलेलं आहे.
किती राऊंड फायर झाले?
त्याच्या एक राऊंड दिसतोय प्राथमिक फायर झालेला.
पुणेकर यांना प्रेस फोटोग्राफर म्हणून काम सोडून अनेक वर्ष झाली आहेत. दरम्यान त्यांच्या घरात घुसून काहींनी गोळ्या झाडून त्यांची हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या हत्येचे कारण अजूनही अस्पष्ट असले तरी पोलिसांनी घटनेचा तपास मात्र सुरू केला आहे. पण तुम्हाला काय वाटतं, एखाद्या व्यक्तीच्या दिवसाढवळ्या घरात घुसून गोळीबार करून त्याची हत्या करण्यात येते, हा प्रकार एका समाजासाठी आणि समाजात दहशत माजवण्यासाठी पुरेसा आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.